नमस्कार, मी PRAMOD GOSAVI प्रतिबिंबमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. काल एक महिन्याच्या प्रदीर्घ शांततेनंतर शिंदेनी कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा घेतला. जिल्ह्यातील राजकीय धुरीणांना शिंदे आपली पुढची राजकीय दिशा सुस्पष्ट करतील अशी अपेक्षा होती, परंतु शिंदेनी केवळ इथून पुढच्या सर्व निवडणुका पूर्ण ताकदीने लढवू, आजवर जी जे विकासाचं राजकारण करण्याची परंपरा आपली आहे तीच परंपरा याही पुढे चालू ठेवू असं गुळगुळीत संदेश देऊन हा मेळावा संपवला. हा मेळावा जरी गुळगुळीत उत्तरानं संपला असला तरीसुद्धा एक गोष्ट सत्य आहे की कार्यकर्ते अस्वस्थ आहेत, कार्यकर्त्यांचा दबाव आहे. सत्तेच्या परिघात शिंदेने असावं हा कार्यकर्त्यांचा दबाव आहे. त्याचबरोबर कालच्या मेळाव्यातून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ते म्हणजे काल परवापर्यंत पवारांवर प्रेम करणारा कार्यकर्ता पवारांचा तिरस्कार करू लागलेलं चित्र कालच्या मेळाव्यात पाहायला मिळालं. त्याचबरोबर पवारांचा जेवढा तिरस्कार आहे किंबहुना त्याहीपेक्षा जास्त तिरस्कार हा मोहिते पाटलांचा केला जातो आहे. मोहिते पाटील हेच आपल्या पराभवाचे कारण आहेत अशी कार्यकर्त्यांची धारणा झालेली आहे. वास्तविक आता निकाल जर पाहिला तर मोहिते पाटलांच्या चौदा गावातून रणजितसिंह शिंदे यांनी अतिशय चांगली मतं मिळवलेली आहेत. म्हाळुंग नगरपंचायतीमध्ये रणजितसिंह शिंदेना लीड मिळालेला आहे. हे पाहून तिथं कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली भावना आहे, मोहित्यांना स्वतःच्या गावात आसरा मिळाला नाही तो आपण दिला, अशा पद्धतीची वक्तव्य काल त्या ठिकाणी केली गेली. शिंदेनी आपली राजकीय भूमिका स्पष्ट केली नाही, परंतु कार्यकर्त्यांनी निश्चितपणे राजकीय भूमिका स्पष्ट करणाऱ्या अपेक्षा व्यक्त केल्या. यामध्ये सोलापूर जिल्हा समाज कल्याण समितीचे माजी सभापती शिवाजीराजे कांबळे यांनी देशात जे चालतं तेच स्वीकारावं असं सूचक विधान करून भाजपाची पाऊलवाट शिंदेना दाखवली. <clears throat> तर आणखी एका कार्यकर्त्याने पवार नकोत, कारण पवारांसाठी आपण खूप केलं, पण पवारांनी आपल्याला नादी लावून आपल्याला पराभूत करायचं आव्हान आपल्या मतदारसंघात येऊन केलं, याची चीड कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झालेली पाहायला मिळाली.
त्यातून पवार नकोत, अजितदादा चालतील असा सूर येत असतानाच उद्या हे चुलते पुतणे एक झाले तर पुन्हा काय? त्यापेक्षा पवार कोणतेच नकोत. एक वेळ शिंदे परवडले पण पवार नकोत. फडणवीस आणि शिंदे या दोघांपैकी एकाचा कोणाचा स्वीकार शिंदे करणार हा आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे. भाजपला माढा लोकसभा मतदारसंघाबरोबरच या मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघात झालेला पराभव जिव्हारी लागलेला आहे. वास्तविक पाहता ज्या राष्ट्रवादी काँग्रेसची राज्यात धुळधाण झालेली आहे विधानसभा निवडणुकीत, त्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सोलापूर जिल्ह्यांनी साथ दिलेली आहे. ही निश्चितपणे भाजपांच्या पक्षश्रेष्ठींना खुपणारी गोष्ट आहे. आणि या साथीच्या मुख्य कारण हे मोहिते पाटील आहेत. मोहिते पाटलांना पक्षातून काढून टाकण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. किंबहुना भाजप त्यांना घेरण्याच्या तयारीत आहे. सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद निश्चितपणे माढा लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असणारा सातारा आणि सोलापूर जिल्ह्याचा भाग लक्षात घेता आणि इथली राजकीय समीकरणं पाहता जयकुमार गोरे जे आज ग्रामीण विकास मंत्री आहेत त्यांच्याकडे सोपवलं जाण्याची शक्यता आहे. जयकुमार गोरे जर पालकमंत्री होणार असतील किंवा होतील तर ती शिंदे मोहित्यांसाठी धोक्याची घंटा असणार आहे. जयकुमार गोरे आणि शिंदे, प्रामुख्यानं संजय मामा शिंदे हे चांगले मित्र आहेत. एकोणीसशे चौदा सॉरी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत ज्या कुणी मोहिते पाटलांना विरोध करून सदाभाऊ खोतांना मदत केली असे जे कोण होते त्यामध्ये निश्चितपणे जयकुमार गोरे होते, त्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर होते, संजय शिंदे होते, प्रशांत परिचारक हे देखील होते. ती ही सगळी मंडळी आज जवळपास मोहित्यांमुळं विस्थापित झाल्यासारखी आहे. ही विस्थापित झालेली मंडळी एकत्र आल्यानंतर मोहित्यांपुढचं संकट आणखी गहिरं होऊ शकतं. यामध्ये मोहित्यांना नमवण्याची ताकद ही संजय शिंदेमध्ये निश्चित आहे, हे भाजपा जाणून आहे. आणि त्याचमुळं शिंदे भाजपात जाऊ शकतात, परंतु ते कधी आणि केव्हा याला आणखी काही काळ वाट पाहावी लागणार आहे.
ज्या दिवशी शिंदे आपला राजकीय निवारा शोधलेला घोषणा करतील त्या दिवशी सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात एक मोठा भूकंप झालेला असेल. मोहिते पाटलांनी विजय निश्चित मिळवला, पण या विजयाचा आनंद त्यांना लुटता आलेला नाही आणि तो आनंद लुटू दिला जाणार नाही अशी खबरदारी घ्यायची पावलं पडद्यामागं निश्चितपणे टाकली जात आहेत. यातून संजय शिंदेना कदाचित विधान परिषदेवर संधी दिले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि <clears throat> कालच्या मेळाव्यातली शांतता ही येणाऱ्या काळातल्या एका मोठ्या राजकीय भूकंपाची नांदी ठरणार आहे. शिंदे सत्तेच्या परिघाच्या पायरीवर आहेत हे शंभर टक्के सत्य आहे. कारण काल आमदार शिंदेनी बोलता बोलता एक वाक्य वापरलेलं आहे की घाबरायचं काही कारण नाही, सरकार आपलं आहे. हे त्यांचं विधान बरंच काही सांगून जात आहे. आमदार शिंदेंचे फडणवीसांबरोबर अतिशय चांगले संबंध आहेत, म्हणजे पक्षीय राजकारणाच्या पलीकडे त्यांचे संबंध आहेत. शिंदेसारखा एक मोठा मोहरा जर गळाला लागत असेल तर फडणवीस तो निश्चितपणे स्वीकारणार आहे. किंबहुना शिंदेनी भाजपात यावं यासाठी फडणवीस प्रयत्नशील असणार आहेत. आणि या सगळ्या बाबी जर लक्षात घेतल्या तर भविष्यातलं सोलापूर जिल्ह्याचं राजकारण हे फार वेगळ्या वळणावर गेलेलं पाहायला मिळेल. काँग्रेसची विचारधारा जपलेला हा जिल्हा कधी एकदा भाजपा हस्तगत करेल त्याचा पत्ताही लागणार नाही, अशा अवस्थेत आज सोलापूर जिल्ह्याचं राजकारण आहे. त्यामुळं आपल्याला आणखी काही काळ या राजकीय घडामोडींसाठीची वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत आपण आज इथेच थांबतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.